मानवी स्वभाव, एक अहंकाराचा दर्प घेऊन जगणारी माणसं, कोणत्याही गोष्टीचा सारासार विचार न करता एक वेगळाच गर्व मनात घेऊन माणूस क्वेश्चन मार्क करतो मी, माणूस म्हणून जगणारी माणसं. काय असतं मित्रांनो, काही लोकांना पोकळ गर्व असतो. तो गर्व असा असतो, एकदा जर का माझ्या मनातून कुठला माणूस उतरला तर मी पुढच्या आयुष्यात त्याच्याकडं ढुंकूनही बघत नाही, त्याच्याशी कोणतंही नातं मी ठेवत नाही. अशा एक गर्विष्ठ आविर्भावात माझं कधीच काही चुकत नाही असा एक गोड गैरसमज करून स्वतःच्या अहंकारामुळं कित्येक नात्यांना एक घाव दोन तुकडे असं करून जगणारी गर्विष्ठ माणसं बघितली की मला मनातल्या मनात थोडंसं हसू येतं. माणसं चुकू शकतात. नात्यामध्ये कोण चूक कोण बरोबर हे ठरवण्याचा अधिकार ज्याला त्याला नक्की असतो. आपण एखाद्याला चूक ठरवतो त्यावेळेस कधी आरशात बघून आपण असा प्रश्न विचारला का स्वतःला की काय आयुष्याच्या वळणावर इथपर्यंत पोचता पोचता प्रत्येक ठिकाणी मी बरोबरच वागलो का? मग आपण केलेल्या चुका पदरात घेऊन आपल्याशी त्या माणसांनी अजूनही नातं अबाधित ठेवलंय, मग ती लोकं मनाने मोठी नाही आहेत का? असं जेव्हा प्रश्नांचं द्वंद्व तुमच्या मनामध्ये निर्माण व्हायला लागतं तेव्हाच खरं मी तर म्हणतो त्या माणसाला परिपक्वता आली आहे. मग परिपक्वता येण्याचं नक्की वय काय? माणूस परिपक्व झाला म्हणजे असा चोहोबाजूंनी विचार करण्यायोग्य त्याची मानसिकता असते. नाहीतर मग भावना आणि अहंकार या दोन गोष्टीतली सूक्ष्म रेषा ज्याला समजतच नाही त्याला मी तरी कधीच परिपक्व माणूस या यादीत टाकत नाही. मग ही परिपक्वता मनाला येण्यासाठी थोडंसं तुम्हाला अंतर्मुख होऊन विचार करण्याची प्रवृत्ती, ती एक सवय लावून घ्यावी लागते. आणि ही सवय जर लागली नाही तर मग छोट्याशा चुकीकरता एखादं वर्षानुवर्षाचं चांगलं नातं त्याचा आपण बळी देतो, हे नक्की घडतं. सामान्य माणसांच्या जीवनात नेहमी घडणारी ही घटना, आणि म्हणूनच थोडंसं यावर भाष्य करावंसं वाटलं.
भावना आणि अहंकार याच्यातली सूक्ष्म स्पष्ट रेषा जाणून जो पावलं टाकतो त्याचीच नाती, त्याचीच मैत्री, त्याचं मग कोणतंही अनामिक नातंसुद्धा हे शेवटच्या श्वासापर्यंत टिकू शकतं. कारण एखाद्या चुकीसाठी एखाद्या नात्याचा बळी देण्याच्या आधी त्या नात्याने आपल्यासाठी जे काही 90% 95% चांगलं काम केलं असेल, तो आपल्याशी इतक्या वर्षामध्ये कधी ना कधी इतकं चांगलं वागला असेल, मग त्याच्या त्या चांगुलपणाचं काहीतरी तुमच्या मनामध्ये टक्केवारी पाहिजे ना. आणि ही टक्केवारी जो माणूस विसरतो आणि एखाद्या चुकीसाठी भावनेपेक्षा स्वतःच्या अहंकाराला महत्त्व देत जगतो आणि त्या अहंकारामुळं एक घाव दोन तुकडे करून अशी नाती तोडत तोडत तो जगत राहतो, हे अत्यंत चुकीचं आहे. भावनेला किंमत नक्कीच आहे. भावना एक सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे असं म्हटलं तरी चालेल, पण या भावनेच्या सोबत अहंकार जेव्हा मनात असतो तर त्या दोन्ही गोष्टींमध्ये अतिशय सूक्ष्म रेषा असते, जी जर जाणली नाही आणि अहंकाराला चिटकून बसला व्यक्ती तर मात्र अनेक नाती उद्ध्वस्त होऊ शकतात. त्यामुळं आपला अहंकार, आपल्या शिक्षणाबद्दलची घमेंड, आपल्या रंगरूपाबद्दलची घमेंड, या सगळ्या गोष्टींना फाटा देऊन आपल्याशी कोण कधी किती चांगलं वागलं हे आठवून ते नातं तोडण्यापेक्षा जुडलेलं असणं किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला जाणता आलं पाहिजे. मित्रांनो, आजपर्यंतच्या आयुष्यामध्ये आपल्यासाठी ज्या लोकांनी काही चांगलं केलं पण आपल्या केवळ पोकळ अहंकारापायी अशी माणसं दुरावत गेली, अशा लोकांची खरं यादी करा. कारण नाती बनायला वर्षानुवर्ष लागतात आणि ती तुम्ही काही सेकंदाच्या अहंकारापायी पूर्णपणे तोडून रिकामे झालेला असता. काही लोक चांगुलपणा विसरून हे आता मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही अशा आविर्भावात मैत्रीमध्ये जगतानासुद्धा मी स्वतः अनुभवली आहेत. अरे मग रात्रंदिवस तो तुमच्यासाठी खपला होता, या गोष्टींचा त्यांना विसर पडतो. बरं, अशा गोष्टी जेव्हा माझ्या बाबतीत घडल्या तेव्हा मी यादी वगैरे नाही केली. जेव्हा भेट झाली तेव्हा मी मोकळेपणाने मिठी मारली.
म्हणजेच मी नात्याला महत्त्व देतो, तुझ्या अहंकारामुळं आपलं नातं तुटतंय. बघ तुला काही कीव येते का, बघ तुला काही आठवतं का, आयुष्यभर मी तुझ्याशी खूपच वाईट वागलो याच मताशी तू ठाम आहेस का? आणि एवढं विचारल्यानंतरसुद्धा जर गुडघ्यातच मेंदू असेल तर मात्र तुम्हालासुद्धा कुठेतरी थोडासा अहंकार आहे हे त्या त्या लोकांना दाखवून देण्याची गरजसुद्धा असते. परंतु बऱ्याचदा बऱ्याचदा असं होतं की समोरचा व्यक्ती तुम्हाला आपलं मानतो, तुमच्याशी मग ते नातं तो कोणतंही मानतो, मैत्रीपेक्षा श्रेष्ठ नातं मानतो, पण कोणतंही त्याच्या मनामध्ये तुमच्या नात्याबद्दल किल्मिष नसतं, काळं नसतं. तो सहजगत्या माणुसकीच्या दृष्टिकोनातनं तुम्हाला आपलं मानून तुमची थोडीफार काळजी घ्यायला लागतो. आणि या गोष्टीचा जरी तुम्ही गैरसमज करून घेतला आणि तुम्ही स्वतःचा अहंकार जर वरती आणला आणि त्या माणसाला गैरच समजू लागलात आणि गैरसमजल्यानंतर त्याला जर ते सहन झालं नाही तर ते नातं तुमच्या आयुष्यातून कायमचं निघून जाऊ शकतं. मग असं निघून जाणाऱ्या नात्याबद्दल जर तुम्हाला काही कीव वाटली, काही स्वतःच्या अहंकारामुळं झालेली चूक आहे असं वाटलं तर हे तुमचं कर्तव्य बनतं, कारण तुम्ही त्याला गैरसमजलेला असता. तो माणुसकीने तो फक्त आपलं म्हणून तो वागलेला असतो, त्याचा तुम्ही गैरअर्थ काढलेला असतो. म्हणून तुमचं कर्तव्य बनतं की अशा नात्याला एकदा सॉरी म्हणणं आणि अरे माझा गैरसमज झाला, let us continue our friendship, let us continue our relation which has no any name. ही नात्यातली आपली पवित्रता, हे पवित्र नातं आपण शेवटच्या श्वासापर्यंत टिकवूयात असं म्हणायला 1 मिनिट 2 मिनिटसुद्धा लागत नाही. पण माणसांचा या भावनेपेक्षा अहंकार श्रेष्ठ ठरतो आणि नाती तोडण्यामध्ये माणूस यशस्वी होतो. या यशाला मी तर शून्य किंमत देतो. मी एकच स्वतः थोडा थोडा सुधारणा करत, कदाचित पूर्वी माझ्यातला माणूससुद्धा असाच होता, क्षुल्लक गोष्टींनी कधी कुणाचा राग यायचा आणि नंतर त्याचं नाव घेणं सोडणं यामध्ये खूप मोठा स्वाभिमान वाटायचा. पण ह्या गोष्टी किती निरर्थक आहेत हे जीवनाची वाटचाल करताना पुढे पुढे हळूहळू समजत जातं. त्यालाच आपण आपल्या स्वभावाची परिपक्वता असं म्हणतो. मग अशी परिपक्वता घेऊन जगण्यातला आनंद काही निराळाच असतो ना.
एखाद्याला एखाद्या चुकीमुळं कायमचं तोडण्यापेक्षा त्या चुकांमधनं माफ करून आपला अहंकार बाजूला ठेवून एकमेकांच्या भावनांचा सन्मान करत जो जगायला शिकतो त्याचंच मानवी जीवन सर्वश्रेष्ठ जीवन म्हणून गणलं जातं. हां, तसं पाहिलं ना तर कुणाचीच कुणाला गरज नसते. अगदी तुम्ही दारिद्र्यात खितपत पडलेल्या व्यक्तीचा जरी विचार केला तरी तो सुद्धा म्हणतो की काय मला त्या देवाने जन्माला घातलंय, द्यायचा असेल तुकडा तर तो देईल, मला जेवढं कमवायचं आहे माझ्या नशिबात असेल, माझ्यात ताकद असेल तेवढं मी नक्की माझ्यासाठी स्वतःसाठी कमवीन. अगदी लाचार झालो, मला भीक मागावी लागली तरीसुद्धा मला दया दाखवणारं कोणीतरी येईल, मला कोणाची गरज नाही, अशा आविर्भावात दारिद्र्यात खितपत पडलेला एखादा कोपऱ्यातला व्यक्तीसुद्धा जगत असू शकतो. पण अशा या आविर्भावाला काही किंमत आहे का? काही अर्थ आहे का? माणूस म्हणून जन्माला आल्यानंतर जर तुम्हाला भावना आणि अहंकार याच्यातली रेषा समजत नसेल तर मग तुमचं शिक्षण व्यर्थ आहे, तुमचं वाढलेलं वय व्यर्थ आहे. मग तुम्ही फक्त नाती तोडण्यासाठी जिवंत आहात का? मग नाती तोडत तोडत तुम्हाला फक्त एकलकोंडं आयुष्य जगायचं आहे का? मग जीवनातला आनंद तुम्ही गमावून बसलात असं तुमच्या अंतर्मनाला कधीही वाटणार नाही आहे का? असे काही प्रश्न उपस्थित होतात. आणि खरं पाहिलं ना तर एकच स्वभावात बदल करायचा आहे की आपल्यासाठी कधी ना कधी कुठे ना कुठे ज्या ज्या व्यक्तींना आपण तोडलंय, ज्या ज्या व्यक्ती आपल्या अहंकारामुळं दुरावल्यात, ज्या ज्या व्यक्तींनी आपल्या भावनांशी खेळ केला, आपल्या भावना ते समजत नाहीत असं म्हणून आपण त्यांना दूर ठेवतोय, त्या व्यक्ती आयुष्यभर तुमच्याशी वाईटच वागल्या का? हा एकच प्रश्न स्वतःच्या परिपक्व झालेल्या मनाला विचारायचा आहे. मी मुद्दाम परिपक्व झालेल्या मनाला असं उच्चारतोय, म्हणजे मी असं गृहीत धरतोय की कमीत कमी एवढी तरी परिपक्वता प्रत्येक माणसाने स्वतःमध्ये आणली पाहिजे, तरच त्याची नाती टिकतील, नाती टिकली तरच जीवनानंद व्यवस्थितरित्या घेता येईल. होतं काय की आपण जर घमेंडीमध्ये अहंकारामध्ये जगलो की कोणत्याही संकटावर मी एकटा मात करू शकतो, मी कसाही जगू शकतो, माझा मुर्दा जरी पडला कुठल्या एखाद्या खोलीत तर 2 दिवसांनी वास आल्यानंतर दरवाजा तोडून माझं काय असेल ते मला व्यवस्थित मार्गी लावतील. अशा अहंकारात काही जगणारी माणसं, काही जगणारे कलाकार हे सुद्धा मी जेव्हा बघतो या समाजामध्ये, तेव्हा मला हा अहंकार किती खोटा आहे याची पदोपदी जाणीव होते. आणि मग जसं लहानपणी आपल्याला एकदा गरम भांडं पोळलं की आपण त्या भांड्याजवळ परत जात नाही, कॉशसली जातो, काळजी घेतो. त्याच पद्धतीने मी या अहंकार असा कुठं जवळ येऊ पाहतोय असं वाटलं की तिथून मी लांब पळायला बघतो. कमीत कमी या जीवनाची वाटचाल करताना एवढी तरी समजूतदारपणाची झलक तुमच्या चालण्या बोलण्यात दिसली पाहिजे. भावनेला महत्त्व नक्की आहे हो, मी पुन्हा पुन्हा सांगेन, पण या भावनेच्या बरोबर जेव्हा अहंकार येतो ना, तुम्हाला अगदी ह्या दोन्ही गोष्टी जोडलेल्या आहेत असं वाटतं, पण त्यांच्यामध्ये एक छोटीशी सीमारेषा असते. त्या रेषेचा तुम्ही विचार करायचा आहे. ती रेषा ओलांडून मी अहंकाराच्या चौकटीमध्ये गेलो आणि जर मी निर्णय घेतले तर माझी म्हणून मी माझी मानलेली माणसं ती माझ्यापासून दुरावली जाणार आहेत असं जेव्हा तुम्हाला जाणवतं त्याच वेळेस तुम्ही सावध पावलं टाकली पाहिजे. चला मित्रांनो, या व्हिडिओच्या अनुषंगाने मी विनंती करेन, जर तुमच्याकडे एखाद्याने मिठी मारून त्याची बॉडी लँग्वेज दाखवून त्यांनी वक्तव्य करून जर तुम्हाला असा काही सिग्नल दिला असेल, का रे बाबा आयुष्यभर मी तुझ्याशी वाईटच वागलो का, आणि या उपरी जर तुम्ही त्याला तोडलं असेल तर हीच वेळ आहे की त्या व्यक्तीला पुन्हा एकदा हाक मारा. जे काही वाईट झालं आहे आपल्या दोघांच्या नात्यामध्ये ते 1% 2% आहे, बाकी तू माझ्याशी 95%च्या वरती चांगला वागलायस, त्यामुळे let us forget all such type of things आणि let us try to live happy life with one another, असं आपण म्हणू शकतो त्या नात्याला. असं म्हणण्याची वेळ जर तुमच्यावर आली असेल तर तुम्ही नक्की म्हणा, अशी यादी करा आणि अशा नात्यांना पुन्हा जोडता येतं का हे पाहत पाहत जीवनाचा एक अनमोल आनंद जो तुम्ही गमावून बसलायत, स्वतःच्या पोकळ अहंकारापायी माणसं गमावणं हे काही तितकंसं चांगलं लक्षण नाही आहे. कारण अहंकारामुळं कुणाची राज्य टिकली आहेत, अहंकारामुळं कोणी खूप मोठा जगप्रसिद्ध झाला आहे अशी उदाहरणं काहीही नाही आहेत जगात. ऑन the contrary, अहंकारामुळं स्वतःचे तुकडे करून घ्यावे लागले, स्वतः मातीत गेला, स्वतःचं राज्य निघून गेलं, अशी अनंत उदाहरणं आहेत. अहंकार, घमेंड, श्रीमंती, पराक्रमाची घमेंड यामध्ये सगळे सगळे लोक नामशेष झालेत. म्हणजे एखाद्या सिकंदर राजाचं उदाहरण प्रत्येक वेळेस दिलं जातं की त्यांनी सांगितलं होतं, मी मेल्यानंतर माझं शव जेव्हा तुम्ही घेऊन जाल तेव्हा माझे दोन्ही हात बाहेर मोकळे ठेवा, लोकांना हे समजू द्या, दुनिया जीतने का जज्बा लेकर जो चल रहा था सिकंदर बादशाह, वो भी मौत के बाद दोनों हाथ खाली रख के चला गया. हा सिग्नल सगळ्या लोकांना दिला गेला पाहिजे. हे किती चांगलं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. म्हणजे तेव्हापासून आपल्याला माणसांना शिकवण्याचा प्रयत्न झाला आहे. आणि मग आपण जर अशा छोट्या छोट्या या गोष्टी, तसं पाहिलं तर ही महान गोष्ट आहे, महान राजाने सांगितलेली एक महान तत्व आहे, त्यानंतरसुद्धा आपल्याला हे जर जाणवत नसेल, समजत नसेल माणूसपण नक्की कशात आहे, भावना नक्की कितीपर्यंत पाहिजेत, भावना आणि अहंकार यांची सरमिसळ केल्यानंतर नाती कशी तुटतात, हे जर आपल्याला अजून समजत नसेल तर मग तुम्ही एक अपरिपक्व माणूस म्हणूनच या जगातनं निघून जाणार का, हा प्रश्न स्वतःला विचारा आणि त्याचं उत्तर नाही असं येऊ द्या, ही पण कळकळीची विनंती. नाही, मी अपरिपक्व म्हणून या जगातनं जाणार नाही, मला अजूनही थोडंसं शिकायला अवधी द्या, मी शिकतो, मी माझ्या अहंकाराला माझ्यापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करतो, या अहंकारामुळं तुटलेल्या नात्यांना जवळ करण्याचा प्रयत्न करतो. पूर्वी जे दिवस मी अनुभवलेत, पूर्वी जे मी काही उपभोगलाय आनंद याच लोकांच्या सोबत, त्या लोकांसोबत जायच्या आधी मला पुन्हा एकदा आनंदाने जगायचं आहे, अशा इच्छा मनात निर्माण होऊ द्या. मग ते तुमचं मैत्रीचं नातं असो, तुमच्या मानलेली नाती असोत, तुमच्या दूरहून रक्ताची नाती असो किंवा खुद्द रक्ताची नाती असोत, कोणत्याही प्रकारची नाती असू द्यात, जी लोकं दुरावली आहेत आणि तुमचा अहंकार प्रचंड असमर्थनीय आहे अशा मताला जर तुम्ही आज तुमच्या मनाला आलेल्या परिपक्वतेमुळे पोहोचत असाल तर अशी यादी ताबडतोब करा. सिरियल नंबर टाका, त्या व्यक्तीचं नाव टाका, त्याचा फोन नंबर असेल तर try to contact him immediately आणि एक भेट आपल्याला हवी आहे अशी विनंती करून भेटण्याचा प्रयत्न करा. ही सगळी पहल तुम्हाला स्वतःला करायची आहे. That is important. म्हणजेच ही नाती टिकवण्यासाठी, या नात्यातला गोडवा टिकवण्यासाठी मी हे करतोय हे त्यांना जाणीव करून द्या. अर्थातच तिकडून पॉझिटिव्ह रिस्पॉन्स तुम्हाला नक्की मिळेल. कुठे ना कुठे त्यांची सत्सत विवेकबुद्धीसुद्धा जागृत राहील आणि त्यांच्या अहंकारामुळं जर तुम्ही तुटत असाल आणि त्याची जाण त्यांना जर झाली तर नक्कीच एक चांगली नाती पुन्हा निर्माण होऊ शकतात. या गोष्टीवर माझा तरी एक माणूस म्हणून नक्की विश्वास आहे. मित्रांनो, खूप लहान सहान चुका असतात आणि त्या चुकांचा आपण अवडंबर करतो आणि मग नाती तुटतात आणि मग तुटलेल्या नात्याचं शल्य घेत घेतच अगदी आपण वरवर समाजाला दाखवत नाही माझं काही अडलं नाही वगैरे, पण जेव्हा तुम्ही एकांतात असता तेव्हा तुमचं मन तुम्हाला खायला लागतंच. 100% मन खातं, कारण इतका काही निर्दयी माणूस या जगात अजून पैदा व्हायचा आहे.
कुठे ना कुठे तुमच्या मनामध्ये कोपऱ्यात एक माणूस पण असतं, ते विव्हळत असतं, त्याला यातना होत असतात या तुटलेल्या नात्यांबद्दल. आणि या यातना होणं हे माणूसपणाचं लक्षण आहे. या झाल्या पाहिजेत आणि या झाल्यानंतर जेव्हा जाणवतात तेव्हा त्या यातना कमी करण्यासाठी धडपड करणं याचंच दुसरं नाव परिपक्वता असं आहे. चला थोडंसं परिपक्व झाल्यासारखं वागण्याचा प्रयत्न करूयात, कारण त्यामध्ये जीवनाचा सर्व आनंद सामावलेला आहे. जर काही गैरअर्थ काढून तुम्हाला जरी कोणी दूर ठेवलं असेल, तुम्ही माणुसकीने वागला परंतु त्यांना तुमची माणुसकी समजली नाही आणि ते गैरअर्थ काढत असतील, तर नक्की तुम्हीसुद्धा ती नाती जोडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अर्थात याला ब्रॅकेटमध्ये मी एक तुम्हाला रेस्ट्रिक्शन घालेन. जर तुम्हाला गैरसमजण्याचा काही अतिरेक होत असेल आणि त्या अतिरेकामुळं तुम्ही स्वतः जर गोत्यात येत असाल तर त्या ठिकाणावरनं शांतपणे लांब येणं, बाहेर येणं हेच तुमचं कर्तव्य बनतं. या उपर जेव्हा भेट होईल तेव्हा जर त्यांनी खूप मोठी ॲपॉलॉजी व्यक्त केली, पुन्हा असं घडणार नाही याचा ॲश्युरन्स दिला, तरच त्या नात्याला कुठेतरी थोडंसं तुम्हाला माघार घेऊन ते नातं टिकवण्यासाठी त्यांच्याकडून जास्त प्रयत्न व्हावा. तुम्ही फक्त इतकंच सांगायचं आहे की जेव्हा अडीअडचण येईल, जेव्हा तुला असं वाटेल की माझी गरज आहे, तेव्हा तू मला कॉल कर, त्यावेळेस मी नक्की मदतीला धावून येईन. अशा पद्धतीने तुमचा स्टँड नक्की हवा आहे. कारण अतिमाणुसकी दाखवल्यानंतर सुद्धा माणसं गोत्यात येतात, अशाही अनुभवातनं मी स्वतः गेलेलो आहे. म्हणूनच या गोष्टीचा थोडासा जास्त खुलासेवार उहापोह तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. सारांश या आजच्या व्हिडिओचा इतकाच आहे की किरकोळ कारणावरून जर दुरावलेली काही नाती असतील तर ती नक्की आपल्या अहंकारामुळं दुरावली गेली आहेत. त्यामुळं तिथं भावना श्रेष्ठ कशी ठरेल, त्यांनी चांगलं कार्य केलेलं आठवत आठवत त्यांना त्यांच्या चांगल्या कार्याची पावती देण्यासाठी एकदा भेट घेऊन, अरे तुम्ही माझ्याशी 95% चांगलं वागलात, ही 5% चूक मी विसरायला तयार आहे, तुम्ही पण विसरून जा आणि आपण पुन्हा एकदा नव्याने आपल्या नात्याला झळाळी देऊ, अशा पद्धतीने भेट देऊन तुम्हाला सांगता आलं तर ती खूपच चांगली गोष्ट आहे. मित्रांनो, अहंकार एक घाव दोन तुकडे. अहंकाराने माणसं जोडली जात नाहीत, तर ती वर्षानुवर्ष आनंद दिलेली माणसंसुद्धा क्षणभंगूर नात्यासाठी क्षणामध्ये माणूस तोडतो आणि नंतरचं आयुष्य फक्त आतल्या आत विव्हळत आणि मरतानासुद्धा चेहऱ्यावर एक काळजीची लकेर घेऊन तो या जगातून निघून जातो, अर्थशून्य आयुष्य जगून. या गोष्टी विसरायच्या नाही आहेत. Let us try to be live happy life. त्यामुळं अशी यादी करूयात, जितकी म्हणून नाती तुटलेली जोडता येतील ती जोडण्याचा प्रयत्न करूयात आणि एक सुंदर मानवी जीवन जगण्याचा नक्कीच रोज प्रयत्न करूयात.
Wish you all the best, all the best.